गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात राज आणि उद्धव हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा रंगली होती. यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये स्थानिक पातळीवर मनोमिलन होताना दिसून आलं. त्यामुळे मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीसाठी पोषक वातावरण निर्माण झालं होतं. परंतु मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर ही परिस्थिती बदलताना दिसतीये. कारण गेल्या काही दिवसांपासून मनसेचे sandeep deshpande यांनी ठाकरे गटाविरुद्ध आक्रमक भाषा वापरायला सुरुवात केली आहे. अलीकडेच त्यांनी ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांना लक्ष्य करताना थेट चमचा म्हणून संबोधलं होतं. sanjay raut यांनीही त्याला प्रत्युत्तर दिलं. यामुळे ठाकरे गट आणि मनसे एकत्र येण्याच्या प्रयत्नांना सुरुंग लागण्याची शक्यता राजकीय पंडितांनी वर्तवली होती. मात्र सोमवारी sandeep deshpande यांनी आणखी पुढे जात ठाकरे गटाला डिवचले. sandeep deshpande यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यामध्ये संदीप देशपांडेंनी ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केलाय. नेमकं ते काय म्हणालेत आणि त्यावर sanjay raut यांच्याकडून काय प्रत्युत्तर देण्यात आले तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मनसे मुंबईचे शहराध्यक्ष sandeep deshpande यांनी युतीच्या चर्चेवरून sanjay raut यांच्यावर जोरदार टीका करत त्यांना ताटातला चमचा अशी उपमा दिली होती.
मुळात उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे कधीही म्हटलं नाही की त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती करायची आहे किंवा आदित्य ठाकरेंनी म्हटलं नाही. जे बोलतायत ते आजूबाजूचे चमचे बोलतायत. चमच्याने ताटात राहावं, ताटाबाहेर येऊन घास भरवण्याचा प्रयत्न करू नये. ज्या दिवशी असा काही प्रसंग घडेल त्या दिवशी त्याच्यावर योग्य तो निर्णय सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतील.
या टीकेला उत्तर देताना sanjay raut यांनी संयम आणि अभ्यासाची महत्त्वाची गरज अधोरेखित केली.
राजकारणामध्ये माणसानं कायम संयमी आणि आशावादी असायला पाहिजे. काही लोकांना अजून त्याचं प्रशिक्षण घेण्याची गरज आहे. नुसता उठवळपणा करून राजकारणात कुठेही चालत नाही. मी कुठेही म्हणतोय, खूप संयम ठेवावा लागतो, विशेषतः जेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असतो, मराठी माणसाच्या न्याय्य हक्काचा प्रश्न असतो, तेव्हा संयम आणि त्याग या दोन गोष्टी असल्याशिवाय महाराष्ट्राचं नेतृत्व आपण करू शकत नाही. काय होणार आहे आणि काय होणार नाही हे माझ्या इतकं कोणालाच माहीत नाही.
sandeep deshpande आणि sanjay raut यांच्या शाब्दिक चकमकीतून मनसे आणि शिवसेना युतीच्या राजकीय समीकरणांमध्ये अनेक अनुत्तरित प्रश्न निर्माण झालेत. एकीकडे दोन्ही पक्षातील उच्च नेतृत्व युतीबाबत विचार करत असतानाच दुसरीकडे त्यांच्या नेत्यांमध्ये होणारी वक्तव्यांची देवाणघेवाण ही राजकीय रंगत वाढवताना दिसतीये. यामुळे आगामी निवडणूक तोंडावर असताना ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार की नाही हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
युतीसाठी सकारात्मक असलेल्यांचे राज ठाकरे यांनी आपल्या एका मुलाखतीमध्ये म्हटले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील सकारात्मक असल्याचे संकेत दिले. एप्रिल महिन्यापासून युतीबाबत चर्चा सुरू होत्या, मात्र प्रत्यक्षात युतीसाठी दोन्ही पक्षांनी एकमेकांना प्रस्ताव दिला नाहीये. त्यातच देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीनंतर मनसे नेत्यांचे सूर बदललेले पाहायला मिळत आहेत. sandeep deshpande यांनी दोन दिवसांपूर्वी ट्विट करत म्हटले होते की सध्या मनसे कुणाबरोबर युती करणार यापेक्षा महत्त्वाचं आहे ज्या पद्धतीने आडमार्गाने हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न होत आहे त्याला विरोध करणं आणि नुसता विरोध नाही तर सगळ्या मराठी माणसांनी एकत्र येऊन टोकाचा विरोध करणं. भाषा जगली तरच आपण जगू. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गट अशा दोन्ही बाजूचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीविषयी सकारात्मक बोलत असताना sandeep deshpande सातत्याने आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळतंय. होय, आम्ही नवीन आहोत, पण कधी केमछो वरळी म्हणून कोणाचे पाय चाटले नाहीत. जिलेबी आणि फाफडा उद्धव ठाकरे आपडा असं म्हणालो नाही. मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी वीस हजार केसेस आपल्याच भावाच्या कार्यकर्त्यांवर टाकल्या नाही. आम्हाला अभिमान आहे, आम्ही नवीन आहोत, तुम्ही जुने असून काय उपटले, असं संदीप देशपांडेंच्या या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता या टीकेला sanjay raut आणि ठाकरे गटाचे अन्य नेते काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. sandeep deshpande आणि sanjay raut यांच्यातील या शाब्दिक वादामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होण्याच्या शक्यता आता मावळत चालल्याचं चिन्ह दिसू लागलंय. sanjay raut आणि sandeep deshpande यांच्या या चर्चेच्या पार्श्वभूमीवर आता ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. सुषमा अंधारे यांनी सोशल मीडियावर या संदर्भात पोस्ट केली आहे.
महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित जोपासताना जो जो कोणी मराठी माणसासाठी लढत आहे तो तो माणूस सोबत घेण्याला आपण सकारात्मक राहायला हवं. अर्थात असं होऊ नये याचा प्रयत्न वारंवार या सगळ्या महाराष्ट्रद्रोह्यांकडून, अदानी धार्जिण्यांकडून असा मिठाचा खडा टाकणाऱ्या लोकांकडे आपण दुर्लक्ष करणे जास्त योग्य असेल. या संबंधाने ज्या काही घोषणा असतील किंवा निर्णय असतील यावर फक्त आणि फक्त दोन्ही पक्षांचे पक्षप्रमुख काय सांगतात हे जास्त महत्त्वाचं आहे आणि आपण त्या आदेशांचं, त्या घोषणांचं पालन करणं जास्त गरजेचं आहे.
राज ठाकरे यांनी युतीबाबत जे संकेत दिले त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्याच्यावर लागलीच उत्तर दिलं आणि त्यानंतर या युतीच्या चर्चांना उधाण आलेलं असताना sandeep deshpande यांनी सुरुवातीला युतीला विरोध दर्शवला, पण sanjay raut यांनी मात्र सकारात्मक भूमिका मांडली होती आणि त्यानंतर पुन्हा sandeep deshpande हे कुठेतरी सकारात्मक दिशेने असताना आता पुन्हा एकदा ते नकारात्मक वळणावर आलेले आहेत आणि आता sanjay rautांवर ते टीका करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. तर या सर्व प्रकारानंतर म्हणजे महत्त्वाचे जे नेते मंडळी आहेत त्यांच्यातच आता वादाची ठिणगी उडाल्याची पाहायला मिळत असताना आता खरंच युती होणार की नाही याबाबत संभ्रम निर्माण झालाय. आपल्याला काय वाटतंय, खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होईल का, की ही चर्चा उगाचच सुरू आहे? याबद्दलची आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.